इस दुनिया में बस हम दो हैं, दुनिया जिनकी दीवानी है. आ रहे हैं हम दोनों.
पंचगंगा नदी काठावर श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती व श्री पंचगंगा वरद विनायक मंदिर भक्त मंडळ यांच्या वतीने आयोजित 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञ सोहळ्याला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. महागणपती वरद विनायक गोमातेची विधिवत पूजा अर्चा, मंत्रपुष्पांजली करत यज्ञ अग्निज्योत प्रज्वलित करण्यात आला. याचबरोबर नवग्रह मुख्य चार उपदिशांची पूजा करून नवग्रहांच्या यज्ञकुंडाची पूजा करण्यात आली. वृंदावन सूरदास भक्त ग्रुपच्या वतीने महायज्ञ शाळेच्या मंडपात अखंड 24 तास नामजप सुरू ठेवण्यात आलाय. सकाळी 8 वाजता 108 कुंडीय महायज्ञास 108 दाम्पत्यास सोळे नेसून बसवण्यात आले होते. श्री श्री 108 सीतारामदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यज्ञाचारी पंडित चिरंजीवी शास्त्री यांच्यासह महंतांनी शास्त्रीय पद्धतीने महामंत्र उच्चारत महायज्ञास तूप, तीळ यासह यज्ञ हवन सामुग्रीची आहुती देत वैदिक पद्धतीने महायज्ञ विधी पार पाडला. सकाळी 8 ते 11 व दुपारी 12 ते 3 या कालावधीत महायज्ञ विधी पार पडला. यावेळी संत महंतांच्या दिव्य सानिध्यात भाविकांच्या उपस्थितीत महायज्ञ विधी, आरती व महाप्रसाद वाटप असा धार्मिक विधी सोहळा उत्साहात पार पडला. सायंकाळी 5 वाजता पूज्य कैलासचंद्र जोशी जोधपूर यांचे गणपती महापुराण महिमा प्रवचन कार्यक्रम पार पडला. या धार्मिक विधी सोहळ्यास वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, गोविंद बजाज, बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा, श्याम काबरा, गोविंद सोनी, गजानन स्वामी, प्रकाश कलागते यांच्यासह भाविक उपस्थित होते. या महायज्ञ सोहळ्यासाठी स्वयंसेवक व महापालिकेच्या आरोग्य विभागाचं चांगलं सहकार्य लाभलंय.